पनवेल येथील अजित दशरथ रोकडे यांची अखिल भारतीय स्तरावरील विविध 13 संघटनांच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. अखिल भारतीय स्तरावरील लेबर्स एम्प्लॉईज युनियन, ग्राहक हक्क संरक्षण परिषद, Maritime Seafarers and Ports, Chamber of Commerce, Industry and Agriculture, Merchant Association, Digital Media Association, Press Journalist, Taxpayers Council, Schedule Caste Federation, People's Justice and Peace Forum, आपत्ती व्यवस्थापन कर्मचारी, रुग्णसेवक संघटक, ST, SC, OBC, अल्पसंख्याक कर्मचारी महासंघ, प्रदर्शने व कार्यक्रम व्यवस्थापन इंडस्ट्री फेडरेशन अशा विविध 13 संघटनांवर राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून काम करावे, असे नियुक्तीपत्र राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर सागर प्रकाश घाडगे यांनी दिले. महिलांच्या सुरक्षेसाठी तसेच त्यांच्यावर होणाऱ्या अत्याचारांच्या विरोधात सक्षमपणे खंबीर नेतृत्व करण्यासाठी, बेरोजगारांसाठी रोजगार, शेतकऱ्यांना योग्य हमीभाव, कष्टकरी कामगारांना योग्य सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कायम प्रयत्नशील राहील. संविधानाची निर्मिती करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित होऊन कायम सदैव लोकसेवा करण्याकरता उपलब्ध असेल, असे आश्वासन देत रोकडे यांनी पदभार स्वीकारला. राष्ट्रीय स्तरावरील नियुक्तीबद्दल विविध स्तरांतून अजित रोकडे यांचे अभिनंदन होत आहे.